रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. एका गावामध्ये एक अतिशय श्रीमंत व्यक्ती मरण पावते. त्या व्यक्तीच्या बाकी सगळ्या मालमत्तेची वाटणी होते, पण तिच्याकडे जे एकोणीस उंट असतात त्या उंटांची वाटणी मात्र शिल्लक राहते. कारण मृत्यूपत्रामध्ये त्या व्यक्तीने असं लिहिलेलं असतं की माझ्या एकोणीस उंटांपैकी अर्धा जो हिस्सा आहे तो माझ्या मुलाला दे देण्यात यावा. त्यानंतर एकोणीस उंटांपैकी एक चतुर्थांश हिस्सा जो आहे तो माझ्या मुलीला दे दिला जावा आणि एकोणीस उंटांपैकी पाचवा हिस्सा जो आहे तो नोकराला दिला जावा. पंच बसलेले असतात आणि हे मृत्यूपत्र वाचलं जातं. सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार येतो की एकोणीस उंटांची ही वाटणी करताना जर या पद्धतीने गेलो तर एक उंट कापावा लागेल, अर्धा करावा लागेल आणि मग उरलेल्या अठरा उंटांची मागणी करून म्हणजे वाटणी करत गेले तरी ते शक्य होत नाही, कारण एक चतुर्थांश म्हटलं की पुन्हा अर्धा कापावा लागेल. काय करावं? बरीच खलबतं होतात. शेवटी गावाच्या दुसऱ्या गावामध्ये जो एक विद्वान असतो त्याला बोलवलं जातं. तो विद्वान त्याच्या उंटावर बसून येतो आणि म्हणतो की माझा हा उंट ह्या एकोणीस उंटामध्ये मिळवा आणि मग वाटणी करा. सगळ्यांना हसायला येतं. मनात विचार करतात, मरण पावलेला तो एक वेडा आणि हा उंट घेऊन आलेला उंटावरचा शहाणा. आता त्याने वाटणी करायला सांगितली, पण सगळे विचार करतात चला हे तर करून बघू, म्हणून त्याचा एक उंट त्या एकोणीस उंटामध्ये मिसळला जातो. आता उंट झाले वीस. आता वाटणी करायची आहे, त्यातला अर्धा हिस्सा मुलाला द्यायचा आहे, म्हणजे वीसचे अर्धे दहा मुलाला दिले जातात. त्यानंतर एक चतुर्थांश हिस्सा मुलीला द्यायचा आहे, म्हणजे मग पाच उंट मुला मुलीला दिले जातात आणि मग त्याचा पाचवा हिस्सा म्हणजे चार उंट नोकराला दिले जातात. म्हणजे दहा अधिक पाच अधिक चार बरोबर एकोणीस उंट पूर्ण होतात. एक उंट शिल्लक राहतो जो त्या शेजारून आलेल्या विद्वानाचा असतो, तो त्याला परत दिला जातो. तो त्या उंटावर बसून आपल्या गावी निघून जातो. त्याचा त्याला उंट परत मिळतो. आता झालं काय बघा की त्या एकोणीस उंटामध्ये हा एक उंट मिसळल्यामुळे वीस झाले, वाटणी बरोबर झाली, पण त्या एका उंटामुळे बाकीचे एकोणीस उंट सुखी, शांत, समाधानी आणि आनंदी झाले. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आयुष्यात एकोणीस उंट आहेत. कोणती पहा. पाच ज्ञानेंद्रिये, डोळा, नाक, जीभ, कान आणि त्वचा. पाच कर्मेंद्रिये, हात, पाय, जीभ, मूत्रमार्ग आणि गुदद्वार. पाच पंचप्राण, व्यान, समान, अपान, उदाम आणि प्राण. आणि चार अंतःकरण चतुष्टय म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. असे एकूण एकोणीस उंट आहेत. माणूस आयुष्यभर या एकोणीस उंटांच्या वाटणीत अडकून राहतो.
आता त्यात अडकून न राहता त्यात मित्ररूपी एक उंट फक्त मिसळा. अर्थात आयुष्यात चांगला, इमानदार आणि सच्चा मित्ररूपी उंट सोबत ठेवा. जोपर्यंत मित्ररूपी उंट आपल्या आयुष्यात जोडत नाही तोपर्यंत आपलेच नातेवाईक आपल्याला सुख, शांती, समाधान आणि आनंद हे मिळवूनच देणार नाहीत. आणि म्हणूनच तो एक उंट मिळवूयात आणि बाकीच्या एकोणीस उंटांसोबत शांतीने, सुखाने आणि समाधानाने राहूयात. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तूर्तास धन्यवाद.